मित्रांनो, आज आपण आलो आहोत मक्याच्या प्लॉटवरती. मित्रांनो, मी शेतकरी पुत्र नितेश, तुम्ही पाहतात युवा शेतकरी यूट्यूब चॅनल. मित्रांनो, या ठिकाणी जे आपण आज मित्रांनो आठ दिवसा अगोदर जे मित्रांनो आपण एका तणनाशकाचा वापर जे आपण या ठिकाणी जे तण नियंत्रणासाठी आपण केलेला आहे मित्रांनो, त्याचा रिझल्ट जे आपल्याला कशा प्रकारचे आपल्या प्लॉटवरती आलेला आहे आज आपण आपल्या प्लॉटवरती हे आज या ठिकाणी आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, चला मग तुमचाही वेळ न वाया घालवता तण नियंत्रण जे आपल्याला खरोखर या तणाचा मित्रांनो तणनाशकाचा वापर करून जे आपल्याला होतो का मित्रांनो, हेच आपल्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. मित्रांनो, तुमचाही वेळ न वाया घालता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर तुम्ही बघू शकता आपला प्लॉटचे मित्रांनो कशा प्रकारचे डेव्हलप जे झालेलं आहे. आपण या ठिकाणी तणनाशकचा मित्रांनो आपण टेंजर हे तणनाशकचा या ठिकाणी आपण जे वापर जे यूज केलेला आहे मित्रांनो, याचा आपल्याला आपल्या प्लॉटवरती काही मित्रांनो याच्या या, या तणनाशकापासून आपल्याला नुकसान काहीच नाही मित्रांनो. या ठिकाणी आपलं तण जे शंभर टक्के मित्रांनो नियंत्रणात जे येऊ येऊन जाते मित्रांनो. आपल्याला मित्रांनो या ठिकाणी मजूर लावायचा मित्रांनो आपल्या या ठिकाणी आपला भरपूर सारा खर्च जे या ठिकाणी आपण जर बेस्ट तणनाशकाचा वापर जर मित्रांनो आपण केला तर आपल्याला या ठिकाणी जे तण नियंत्रण जे आपलं होऊन जाते मित्रांनो कमी खर्चामध्ये. तर आपण आज बघू शकता मित्रांनो संपूर्ण जे तण जे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने जे मित्रांनो पूर्णपणे जे नष्ट जे मित्रांनो झालेलं आहे तणनाशकाचा वापर यूज करून. मित्रांनो संपूर्ण ठिकाणी जे पूर्ण तण जे मित्रांनो या ठिकाणी पूर्ण कंट्रोलमध्ये जे झालेलं आहे मित्रांनो. आपण सुद्धा टेंजर मित्रांनो आपण या ठिकाणी आपण टेंजरचा वापर जे केलेला आहे. तर मित्रांनो अशा रीतीने जे आपण जे शेती जर केली मित्रांनो आपल्याला नक्कीच शेतीचे मित्रांनो आपल्याला चांगलं उत्पादन देईल मित्रांनो. या ठिकाणी जे आपण एकाच वेळेस आपल्याला तणनाशकाचा वापर करायचा आहे आपल्या प्लॉटवरती, तर आपण सुद्धा टेंजर या मित्रांनो तणनाशकाचा वापर आपण करून आपल्या पिकावरती मित्रांनो तण नियंत्रण जे करू शकता. तर मित्रांनो कसा वाटली माहिती? तर मित्रांनो तुम्हाला जर आणखी नवीन नवीन व्हिडिओची माहिती हवी असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद.